तर नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललो आहे जरा फाट्यावरती, परीची कटिंग करायची आहे आणि बरेच काही काम आहेत ते पण करायचे आहेत.
चलो
तर व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला मजा येणार आहे खूप. तर चलो
चलो.
बघून ये लवकर,
आलं आलं.
बघून ये. परीचं केस कापून झाली का नाही अजून? का मम्मी काय करत बसली आहे? जरा लवकर जा, लय वेळ झाला बसली गाडीत. जरा जाऊन ये ऋतुजाला बघून ये म्हटलं पार्लरमध्ये काय करते ती. बराच वेळ झाला, एक तास झाला, अजून कशी काय बाहेर नाही आली. गाडीत बसून बसून वैताग आला होता. तर ऋतुजा गेली बघायला काय चाललंय यांचं ते. किती वेळ बसायचं गाडीत, एक तास होऊन गेला. तर बघा लगेच आली ऋतुजा पण परत. आता काय सांगते बघूया आल्यानंतर. अजून परीचं चालू असेल, pari रडते का बसली काय काय.
नल्लं नाही,
थांब जरा
नल्लं नाही तुमचं.
बघू आता काय म्हणते. काय झालं,
झालंय त्यांचं,
किती वेळ लागतोय अजून?
लय वेळ लागला.
झाल्या का?
ती इथनं मारायला लागली, ती केस कापायला लागली छोटी छोटी.
मम्मीच काय नाही ना.
नाही
तर आता बघून आली जाऊन ही. परीची कटिंग चालूच आहे वाटतं अजून. बघूया आता किती वेळ लागतो, वैताग आला बसून बसून.
पप्पा तवर चला ना, त्यांना सोडून जाऊया.
कुठं त्यांना सोडून कुठं जायचं?
चॉकलेट आणाय.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
चॉकलेट आणाय मग Rutu ना pari नंतर वरडल ना मला चॉकलेट भेटलं नाही म्हणून.
तिला सांगायचं नाही, गपचूप जायचं परत आणि इथं गाडी आपल्या जागेवर लावायची.
हम्म, ही काय दुकान आहे तर घेऊन येत जा.
कुठं आहे?
हो ते समोर आहे,
तुम्ही घेऊन ना आईस्क्रीम आणा जावा.
मी नाही येत. आईस्क्रीम नको, सर्दी येते, पाऊस पडतो सारखं,
आणा ना तुम्ही.
नको. बघा मित्रांनो, आमच्या वेळेस सायकलनं जायचं आम्ही कटिंग करायला.
आणा.
आता ह्या मुली बघा फोर व्हीलरमधून येते त्या पार्लरला. <laughs> आम्ही सायकलनं आमच्या फादरला आम्ही बापू म्हणायचं, बापूला घेऊन जायचं सायकलवरनं, ती पण रविवारचं. लय लांब असायचं कटिंगचं दुकान. या बघा मुली फोर व्हीलरमधून येतात कटिंग कराय पार्लरला. बघा त्यांचं किती बदललं.
पप्पा चला ना आईस्क्रीम आणा जाऊ, तिथं पुढं दुकान आहे.
नको रे बाबा आईस्क्रीम, सर्दी ते.
मग तिथं गाडी घेऊन जावा. मग तुम्ही
ते समोर दुकान आहे का, मोबाईल शॉप लिहिलेलं तिथं जवळ आहे, तिथे जाऊन खाऊ घेऊन येत जातो.
माहिती तुम्ही चला, तुम्ही चला.
बसलोय, पावसाचं वातावरण झालंय, आता जायचं आहे घरी. कटिंग करायला लागली पोरगीची, कधी व्हायचं?
पप्पा पुरे.
पार्लरमध्ये आपल्याला काय अलाउड नसतंय लेडीजच्या, त्यामुळे बसलोय इथं. दिलेत तुला आता मी.
पाच पाच रुपये ही दोन आणि ही एक.
हम्म? आता हे दोन रुपयाचं लॉलीपॉप आणायचं, या दोन रुपयाचं पण लॉलीपॉप आणायचं आणि एक रुपये चॉकलेट आणायचं. ओके, जा हळूच जा एका कडेन दुकानात आता आणि हळूच लगेच घेऊन या.
हम्म. होय, आलं. तुम्ही पण चला की.
इथनं दिसतंय की मला, जा ना तू. Rutu गेली आता दुकानला, चौकात जा एका कडाने. ऋतुजा गेलेली आता, बघू आता घेऊन येते का काय घेऊन येते, बरोबर येते का. आले बघा मित्रांनो, खाऊ घेऊन आली. काय आणलं आता बघूया. काय आणलं?
लॉलीपॉप आणि चॉकलेट.
अगं एक रुपयाचं लॉलीपॉप आहे, तुला फसवलं.
का
हे लॉलीपॉप याचे तुला दोन दिले पाहिजे होते ना.
का?
हे लॉलीपॉप कितीला आहे मित्रांनो सांगा कमेंट करून. हे छोटंच आहे, दोन वाला वेगळं असते. तुला फसवलं त्याने, पाच रुपये घेतले ना तुला.
हम्म, मग त्यांनी त्यांनी तेच लॉलीपॉप दिलं.
अजून दोन आणाय पाहिजे होते मग तू.
हम्म. हम्म. जावा ना जावा भाऊ.
आता कशाला आणा, तुला फसवलं. धर एक परील ठेवून एक ऋतूला असू दे.
पप्पा ते परत आणा जावा आईस्क्रीम.
राहू दे आता, बघू आता pari कधी येते त्याची वाट बघू आपण मित्रांनो.
मी दोन.
आलेली आहे मित्रांनो तिची मम्मी. आली आली आली, केस कापून आली बघा मैना. बघो इकडे कशी कापलेत केस. अरे वा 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 वा. तर आलेले आहे फायनली केस कापून. बघा कशी कापलेत केस परीची.
हा, तिनं तेल लावलं तर म्हणून वेळ लागला.
वा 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 वा. आणि ही बघा, ही काहीतरी करून आल्या.
नाही नाही, काहीच नाही केलं.
एक तास झालं लावलाय, साडेपाच ला गेली ती, साडेसहाला वापस आलीत.
अहो गर्दी होती, कस्टमर होते तिथं.
चला आता जाऊ घरी.
भूक लागली मला आता. तर मित्रांनो, जाता जाता म्हणलं लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये आलेत का चेक कर म्हणलं प्रियाला. कालपासून म्हणत होती पैसे आलेत का आलेत का बघूया. तर ए टी एम घेऊन आलोय आता. गाडी लावली साईडला, म्हणलं जाऊन बघून ये तुमच्या भावाने पैसे पाठवलेले आहेत का लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये.
आता काय दिवसांनी
तरी फायनली ए टी एममधून बाहेर पडलेले आहे. हसत आहे म्हणल्यावर पैसे आलेले आहेत पंधराशे रुपये. मित्रांनो, लाडकी बहीण खुश झालेली आहे. चला, तेवढंच खर्च पाण्याला आपल्याला होते पैसे.
लाडक्या बहिणीचे पैसे पंधराशे रुपये
आपल्याला तर काय द्यायचे दिसत नाही आहेत, पण तरी पण मागितलं तरी एमर्जन्सीला घ्यायचे.
घेऊन आली बाई.
काय झालं, पैसे दाखवू काय?
पैसे घेऊन आली बाई पंधराशे रुपये.
चला मग आता फायनली सर्व कामं झाली, आता नीट आम्ही घरी जातो. नमस्कार. तर घरी जाताना डाळिंब दिसले आम्हाला. पोरी बघा गाडीतून डाळिंब घ्यायला लागले. रो प्रिया उतरली खाली, चांगले चांगले डाळिंब घेतले. आता डाळिंब घ्यायचे, नीट घरी जायचं. तर चला तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला ब्लॉग बघायला भेटतील. तर नमस्कार मित्रांनो, चला.